जुन्नर विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं रिंगणात असलेले उमेदवार जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांना निशाणी मिळाली आहे रिक्षा आणि त्याच धर्तीवर त्यांनी आज संपूर्ण जुन्नर तालुक्यात रिक्षाने चक्काजाम केल्याचं चित्र पाहायला मिळते. हजारोंच्या संख्येने रिक्षा नारायणगावच्या दिशेकडे निघाल्या तर जुन्नरकडून त्या बनकर फाटामार्गे आळेफाटा आणि तिथून पूर्व पट्ट्यात जाणार आहेत. हजारोंच्या संख्येने असलेल्या ह्या रिक्षा नागरिकांचं आकर्षणाचं स्थान बनलं. प्रत्येक उमेदवार आपल्याला मिळालेलं निवडणुकीचं चिन्ह मतदारापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो कोणत्या ना कोणत्या माध्यमातून. मात्र शरददादा सोनवणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी लढवलेली ही शक्कल अगदीच नाविन्यपूर्ण आहे आणि त्यांची निशाणी प्रत्येकाच्या मनात घर करून बसेल अशीच ही शक्कल त्यांनी लढवलेली पाहायला मिळते. जुन्नर तालुक्यात आज सगळीकडं फक्त रिक्षाच रिक्षा. बुंगाट पळणाऱ्या ह्या सोनवणेंच्या रिक्षा सोनवणेंना भविष्यात यश देणार का हे पाहणं देखील तितकंच औत्सुक्याचं ठरतंय. मात्र तुर्तास तरी ह्या रिक्षा जुन्नर तालुक्याचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. पहा .comसाठी जुन्नर.